कारण की खूप जास्त ऊन आहे आणि ती बाई म्हणत होती कधी कधी चक्कर वगैरे येतात लोकांना इथे गरमीने. तिथे आम्हाला डिसिजन घ्यायचा होता की पुढे जायचं की परत मागे जायचं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वेदर आत्ता इथून तर खूप छान वाटतंय, पण खूप जास्त गरम आहे, कारण की तुम्हाला मी मागच्याही व्लॉगमध्ये बोललेच असेल की पाम स्प्रिंग्स जे आहे ते डेझर्ट आहे, त्यामुळे इथे खूप जास्त गरमी असते. आणि मागे तुम्ही बघताच आहात, आता मी हॉटेल रूमच्या बाल्कनीमध्ये आहे आणि हा मागे व्ह्यू आहे. मागे तुम्हाला पाम ट्रीज पण दिसत असतील. सो पाम स्प्रिंग्समध्ये सगळीकडे तुम्हाला पाम ट्रीज दिसतीलच दिसतील. इकडे खाली पूल आहे, काही लोक पूलमध्ये मस्त एन्जॉय करतात. पण चला आता आपण निघूया. आमचं सगळ्यांचं ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे. सियाना शौर्य इथे आहेत. सिया चल, सी यू, चल बाळा.
Okay, Mama.
Door lock करते आणि आपण निघूया. थोडंसं आवरून घेतलं खोली वगैरे, कारण की मग ते लोक येतात क्लिनिंगला वगैरे, मग आपल्याकडनं थोडंसं क्लीन असलेलं बरं. सो बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आवरल्यात, आता निघतोय. इथे काय डेस्टिनेशन असणार आहे?
अगं इथं ट्रेल हेड आहे, म्हणजे इथून starting point आहे.
Starting of the trail. ते माहिती की, पण असं बघायला गेलं तर काहीच नाही आहे इथे,
Now your destination is on the left.
I don't see anything.
एक झाड पण नाही आहे.
I don't see anything.
इथून चालत नाही लोक.
Hello?
हे बघा, आत्ता माणसं दिसले, दोन चार गाड्या दिसल्या.
I don't see.
ओ इकडे भरपूर गाड्या आहेत.
इकडं मग या पार्किंग आहे इथं. बघून झालं गुगल मॅपवर.
हो का? आणि समोर बघा ना किती छान व्ह्यू आहे तिकडे.
या सगळ्यांना आता सनस्क्रीन लावून घेतोय मस्त, म्हणजे मग सनबर्न होणार नाही.
हम्म
शौर्यला लावलंय, आता सिएनाला लावतो.
हम्म
व्हेरी इम्पॉर्टंट, खूप जास्त.
खूप जास्त गरम आहे बाहेर.
म्हणजे आता बोनेटवर जर एक अंड फोडून टाकलं ना, हाफ फ्राय होऊन जाईल एकदम खतरनाक.
आणायला पाहिजे होतं ना, एक अंडा आणायला पाहिजे होतं, जस्ट to
या
That's what I was gonna say.
check. इथे सियाना, आणि सियानाचा अजून एक दात पडला.
E.
<laughs> आता ऍक्च्युअली खिडकी झाली आहे सियानाची दाताची. तर आता फायनली आम्ही सगळेजण एवढ्या उन्हासाठी रेडी झालोय आणि चाललोय. तर इथे आहे व्हिजिटर्स सेंटर, तर तिथे जायचंय आपल्याला. मग तिथे आपल्याला माहिती वगैरे कळेल आणि मग तिथून पुढे आपल्याला तिकीट काढावं लागेल. किती तिकीट आहे वगैरे ते बघायचं आहे आता जाऊन. ऑनलाईन मी चेक केलं होतं तेव्हा I think सतरा डॉलर का अठरा डॉलर, नाही सॉरी दहा डॉलर वगैरे असं तिकीट होतं, आणि लहान मुलांसाठी सात डॉलर. आता जाऊन बघूया. ऊन खूप जास्त आहे. मला एवढंच आहे की मुलं करतील की नाही कम्प्लीट काय माहिती, पण खूप छान तिथे पुढे गेल्यावरती वॉटरफॉल आहे. चेतन आणि शौर्य आणि आम्ही सगळेजण छत्री पण घेऊन आलोय इन केस जास्तच ऊन असेल तर, म्हणजे आहेच आहे, इन केस नाही.
तिथे आहे ते व्हिजिटर सेंटर, तिथे जाऊया आता. ते लिहिले बोर्ड वॉटर रिक्वायर्ड. जर का तुम्हाला या ट्रेलला जायचं असेल तर पाणी तुमच्याकडे असलंच पाहिजे, otherwise you can not एंटर.
दोन दोन सिक्स्टीन आउन्सच्या बॉटल पाहिजे, म्हणजे दोन पाचशे एम एलच्या बॉटल पाहिजेत, एक लिटर पाणी.
एक लिटर, हां.
त्याशिवाय एंट्री नाही आहे.
बापरे, let's see. हा, आणि मी सांग, अरे बरोबर होतं माझं, पंधरा डॉलर अडल्ट फी आहे. <laughs> दम लागला मला. पंधरा डॉलर अडल्ट फी आहे आणि चिल्ड्रनची सेवन आहे.
सिक्स टू ट्वेल्व म्हणजे शौर्यला free आहे.
Oh, I'm sorry, Shaurya.
मागे careful, careful.
I didn't see you.
Oh yeah.
Are you okay?
Oh.
Okay.
But just to let you know, it is excessive heat. So monitor yourself and the children.
Okay.
All right.
Yeah.
Okay.
But if you guys are used to the heat and if you know the children will be okay in this kind of heat, um, it's up to you.
Okay. Okay.
Your kids.
So त्यांनी प्रत्येकाच्या हातामध्ये असं बँड दिलेलं आहे, तिकीट काढलंय म्हणून. मला आता टेन्शन आलं थोडंसं, कारण की खूप जास्त ऊन आहे आणि ती बाई म्हणत होती कधी कधी चक्कर वगैरे येतात लोकांना इथे गरमीनी. सो जस्ट बी केअरफुल. ते लोक आलेत, मी विचारते.
जितकं तू थांबशील ना तितकं थांब.
हां, आणि तुम्हाला समजलंच असेल की मी आहे हॉटेलच्या रूममध्ये. आम्ही तिथे पोहोचलो वगैरे आणि आम्ही ठरवलेलं की साडेदहा अकराच्या सुमारास ती ट्रेल करायला सुरुवात करायची, कारण की काल पण आम्ही खूप जास्त ट्रॅव्हल करून आलो होतो. तर त्यामुळे मग काल कसं आम्ही निवांत असं रात्री जेवायला बाहेर गेलो, मग रात्री रूमवर आलो आणि मग लेटच झाला होता थोडासा झोपायला. तर म्हटलं सकाळी उठूया लवकर, ब्रेकफास्ट वगैरे आवरूया आणि एक साडेनऊ वाजता घरातनं निघूया, साडेनऊ दहा पर्यंत, आणि त्यानंतर तिथे साडेदहा पर्यंत अशी आपली ट्रेल स्टार्ट होईल. सो तो प्लॅन होता आणि आम्ही तिथे पोहोचलो त्या वेळामध्ये जसं ठरवलेलं त्याप्रमाणे आणि ट्रेलवर जायला स्टार्ट केलं. सो तिकीट वगैरे काढलं, तिथे मी तुम्हाला ते सगळा तो परिसर दाखवला आणि थोडंसं आम्ही वॉक करायला स्टार्ट केलं तर ऊन खूप जास्त वाटायला लागलं. म्हणजे ऊन जास्त होतंच, आम्हाला आधीपासून माहित सुद्धा होतं की तिथे ऊन जास्त असणार आहे वगैरे, पण कसं समरमध्ये इथे असंच वेदर असतं, मोस्ट ऑफ the time इथे असंच वेदर असतं. म्हणजे म्हटलं ठीक आहे होऊन जाईल. आणि जसंही आम्हाला चालायला लागून अर्धा तास वगैरे झाला तर खूप जास्त त्रास व्हायला लागला. म्हणजे एकतर टेम्परेचर आतमध्ये कॅनियन्समध्ये वाढायला लागतं सिटीमध्ये टेम्परेचर असतं त्याच्यापेक्षा जास्त टेम्परेचर कॅनियन्समध्ये असतं. तर तिथे खूप जास्त टेम्परेचर झालं आणि एकदम जास्त हीट झाली आणि त्यामुळं काय झालं की मुलांना पण खूप त्रास व्हायला लागला आणि पर्सनली मला सुद्धा खूप त्रास व्हायला लागला. तरी पण Shaurya was very excited to complete the trail. तो म्हणत होता जाऊया जाऊया. सियाना म्हणायला लागली नको जायला पुढे. मला पण वाटायला लागलं की नको जायला कारण की it's not safe. आणि तोपर्यंत काय झालं, मोबाईलवरती सिव्हिअर वेदरचा नोटिफिकेशन आलं. सो मग आम्ही ते नोटिफिकेशन बघितलं आणि मी तर म्हणलं की नाहीच, ह्याच्या पुढे आपण जाऊच नाही शकत, so we have to go back. तर मग हे सगळं चालू असताना मला video करायला बिलकुल मिळालंच नाही आणि तिथे आम्हाला डिसिजन घ्यायचा होता की पुढे जायचं की परत मागे जायचं गाडीकडे. तर म्हणून मग तिथे मी बिलकुल कॅमेरा बाहेर काढलाच नाही आणि तिथे एवढा त्रास होत होता गरमीचा. तर आम्ही डिसिजन घेतला की आम्ही परत येणार मागे गाडीकडे, आम्ही कम्प्लीट करणार नाही ती ट्रेल. आणि आमच्या सगळ्यांसाठीच ते म्हणजे काय म्हणूया, safety च्या दृष्टीने it was right की तोच डिसिजन घ्यायला लागणार होता आम्हाला. सो आम्ही परत आलो आणि जेव्हा आम्ही परत आलो तेव्हा तिथे जिथून आपण तिकीट वगैरे काढलं होतं तिथे त्या ज्या बसलेल्या होत्या लेडी, तर त्यांना पण विचारलं की म्हणजे आता आम्हाला नाही जायचं पुढे तर आम्ही काय करू शकतो वगैरे. तर त्यांनी लहान मुलं आहेत वगैरे म्हणून मग त्यांनी कन्सिडर केलं आणि ते म्हणे की आज उद्यामध्ये कधी पण तुम्ही येऊन ही ट्रेल केली तरी चालेल, पण फक्त तुम्हाला इथे येऊन सांगावं लागेल की असं असं काल झालं होतं त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहोत. मग जेव्हा आम्ही गाडीमध्ये येऊन पोहोचलो तर त्यावेळेस मग पाणी वगैरे प्यायलो, जरा शांत एसी वगैरे लावला कारमध्ये, सगळेजण थोडंसं कूल डाऊन झालो आणि मग त्यानंतर लंच घेतलं ऑन the way, कारण की म्हटलं परत उन्हामध्ये बाहेर जाण्यापेक्षा घरी जा म्हणजे हॉटेलवर जाता जाताच लंच घेऊया. सो टू गो लंच घेतलं आणि मग रूमवर आलो, थोडंसं खाल्लं आणि आता सगळ्यांनी मस्त आराम केलेला आहे थोडा वेळ. तर म्हणलं की आजचा दिवस आता रिलॅक्सच करूया, जास्त काही करायलाच नको, कारण की ते सगळ्यांनाच असं ते हीट स्ट्रोक म्हणतात ना, म्हणजे हीट स्ट्रोक नव्हता ऍक्च्युअल, पण असं खूप जास्त गरमीने त्रास होतो ना तसं झालं होतं. पण बघूया उद्या सकाळी परत एकदा आठ वाजता तीच ट्रेल करायला जाण्याचा आमचा विचार आहे. म्हणजे आत्ता ते प्लॅनिंग आहे, उद्या होईल की नाही उद्याच्या वेदरवरती अवलंबून असणार ते सगळं. तर जसं असेल तसं मी ह्या vlog तुमच्याबरोबर पुढे कंटिन्यू करेन.
Also got smeared.
So day second, सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ, already भरपूर ऊन आहे, पण आम्ही परत एकदा ट्राय करणार आहे ट्रेलवर जाण्याचा आणि this time we are gonna do it, right Siyana?
I got the Yeah, it's really hot for me right now.
Okay, let's do it.
I can little.
कसं काय तुम्ही तिकडून आलात चेतन? हो, आम्हाला दिसलाच नाही शॉर्टकट, आम्ही लॉंग कट मारला वाटतं. आम्ही जरा जास्तच एन्जॉय करतोय ट्रेल.
Look, there's a Beach to water.
Wow. आणि ना चेतन साडेसात ला ओपन होती म्हणे.
हो, आपल्याला काल ती आठ म्हणाली.
हो, आणि ऑनलाईन पण I think आठच लिहिले का?
हो, मग जर आपण लवकर आलो.
नाही, आपल्या बघण्यामध्ये चूक झाली असेल कदाचित.
Um, then I'll see
<laughs> इथे ब्रिज आहे छोटासा आणि इकडे पाण्याची स्ट्रीम आहे. <laughs> कसं वाटतंय?
No nice.
मस्त वाटतंय ना? असा वॉटरफॉल आहे
I wanna, I wanna go.
आणि कसलं एकदम पाणी नितळ आहे. हा, हे सुश्रुतची लगेच फोटोग्राफी चालू. मस्त आहे ना?
Oh, there.
मस्त एकदम.
तेच आज सकाळी आलो, किती बरं झालं.
हो एकदम.
आणि परत आम्ही तेच कपडे घातलेत. <laughs> तर कुणाकुणाला वाटेल की असं कसं, पण जे ट्रेलसाठी आम्ही स्पेशली जे कपडे आणले होते, टी शर्ट आणि हा पॅन्ट्स, तर तेच घातलेलं आहे. फक्त सियाना आणि शौर्यचे I think change झाले असेल कपडे. शौर्यचे पण नाहीच बहुतेक तरी, आणि सीयूचे झालेत. सीयूला कायम नवीन नवीन ड्रेसेस लागतात. ते बघा, ते तिथे पोहोचले. Let's go.
चला.
पूर्ण वेळ सियानाला छत्रीनी शॅडो द्यायचा ट्राय करते, सो that ती जास्त दमणार नाही. आणि सारखं पाणी पितो आम्ही. अवतार तर माझं बघूच नका. आता आलेलो आहोत इथे, ऑलमोस्ट वॉटरफॉलच्या एकदम जवळ आलोय. आणि ही छानशी अशी स्ट्रीम आहे इथे, मस्त, खूप छान एरिया. सियाना थांब थोडा वेळ शॅडो मध्ये, ओके? फायनली आम्ही वॉटरफॉलच्या इथे येऊन पोहोचलो. चेतन हो,
खूप मस्त आहे, खूप भारी आहे.
Can we go all the way into the water? Oh!
Ah, feel so nice.
Cool. Yeah, my feet are so.
पाणी केवढं थंड आहे, Unexpected.
खूप थंड आहे. Yeah, it's very cold.
कसं काय?
I don't know. Spring water.
Spring water, Palm Springs.
Yeah.
Sushrut या दगडावरती चढायचा ट्राय करतोय, पण दोन वेळा सटकून पडला. नाही जमत, ग्रीप नाहीये बिलकुल.
ग्रीपच नाहीये.
तर आता आम्ही फायनली इथेपर्यंत पोहोचलो, पूर्ण ओले झालेलो आहोत. पण
शौर्य पण आलाय.
शौर्याला, पण आम्ही खूप जास्त एन्जॉय करतोय. सियाना शौर्य पण खूप जास्त एन्जॉय करतायत. पाणी अक्षरशः एवढं थंड आहे, एवढं थंड आहे की काही विचारायलाच नको.
फ्रीजिंग कोल्ड आहे.
फ्रीजिंग कोल्ड वॉटर आहे. पण पण एवढ्या उन्हानंतर छान इथे गार पाण्यात. मुलं खूप आलेत ना, आता दंगा करणार ते सगळे कॉलेजचे पोरं इथे. सो आपण जरा तिकडे साईडला जाऊन उभारूया. सिया शौर्याने इथे ना सँड कॅसल करायला स्टार्ट केलं आहे बघा. <laughs> फुल एन्जॉय करतात ते. आता अजून एक थोडा वेळ आम्ही इथे थांबू आणि इकडे तुम्हाला दाखवते. आणि इथे ना आहे अशी वॉटर स्ट्रीम जिथे सगळेजण बसू शकतात दगडावरती. आता मी पण तिथे जाऊन फोटो काढणार आहे. आणि मुलं मस्त एन्जॉय करतात पाण्यामध्ये, एकदम त्यांचं भारी ते लिव्हिंग there life चालू आहे. आणि खूप जण मला म्हणतील की मुलांना घेऊन तुम्ही अशा अवघड ट्रेल वगैरे करता, कशा करता? तर मला त्यांना सगळ्यांना हेच सांगायचंय की मला मुलांना अशी लाईफ जगायला शिकवायचं आहे ज्याच्यामध्ये त्यांना कळेल की नेचर, what is nature. मला स्वतःला नेचरमध्ये राहायला खूप आवडतं, चेतनना आवडतं. आणि at the end you get to see some beautiful views किंवा छान वॉटरफॉल्स बघायला मिळतात. आणि सियानानी आता ही पूर्ण ट्रेल केली, which is like me I am so proud of her. Six years ओल्डनी he trail केली आणि इथे येऊन ती हॅव्हिंग फन, तर बघताना मला खूप भारी वाटतंय. आणि इवन शौर्य आता तो थोडासा कडेवरून आलाय, काही थोडं चालला, काही कडेवरून आला, पण मला असं वाटतं की जेव्हा तो पण by the time he'll be five year old, six year old, तो पण हे सगळं खूप जास्त एन्जॉय करणार.
या आणि म्हणजे एका हार्डशिप नंतर जेव्हा तुम्हाला जे फ्रूट मिळतं, that is the more important काय lesson.
Exactly, yeah, and this is the life. Life मध्ये पण अशा खूप जास्त हार्डशिप्स असतात, बट ऍट the end जो तुमचा गोल आहे किंवा जे तुम्ही फोकस केलेला आहे तो तुम्हाला नेहमी मिळणारच मिळणार आणि it will be beautiful for sure. So yes, मला हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. ओके, एनिवेज मी आता तिथे चालली. चेतन, प्लीज मला फोटो काढून देतो.
या.
खूप मजा येते. आणि मुलं काही काही तिकडे वरती दगडावरती चढतायत, फोटो काढतायत. सुश्रुतनी दोन वेळा ट्राय केलं पण त्या पायाला व्यवस्थित ग्रीप मिळाली नाही, तो सटकला आणि पडला पाण्यात. आता आम्ही इथे थोडा एन्जॉय करतो, मस्त खेळतो पाण्यामध्ये सिया शौर्य सोबत आणि मग तुमच्याशी बोलते.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे. Guys, how was the trail?
Amazing, खूप मजा आली. आणि आता आम्ही काय केलं, सगळ्यांनी मस्त वॉटरफॉलच्या पाण्यामध्ये टोप्या वगैरे गार करून घेतल्यात, म्हणजे बुडून ओल्या करून घेतल्यात. सो आता खूप बेटर वाटतं.
या, डोकं गार राहिलं की मग एकदम छान वाटतं.
आणि येताना तसं मला वाटतं सोपं आहे बऱ्यापैकी, जाताना जरा जास्त अवघड.
या.
Goats?
Yeah.
That lady said that those are those are sheeps.
No, there's goats.
Okay.
Sheep.
आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत. समोर आम्हाला इन्फॉर्मेशन सेंटर दिसतंय.
आलो.
Let's go. There's the sign.
सियानाला थांबायचंच नाहीये, थांबायचं.
सियानाला तिथं पोहोचायचंच आहे. तुम्ही दोघी एवढ्या मॅचिंग मॅचिंग दिसतायत आज.
हो का? आम्ही मदर डॉटर ड्युओ केलाय.
भारी.
हो ना? Let's go.
चला, आलं इन्फॉर्मेशन सेंटर. जरा इथे पाच मिनिटं बसूया.
Shaurya, we did it.